नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मिनाक्षीताई, आपली मिनाक्षीताई या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीच्या बालभारतीच्या पाठ्यपुस्तकातील एक नवीन घटक पाहणार आहोत. आज आपण एका नवीन स्वरचिन्हाची ओळख करून घेणार आहोत. कालच्या तासामध्ये आपण ते अक्षर शिकलो होतो ज्याचं नाव होतं ओ. काय नाव होतं तर ओ. आणि याच ओचे चिन्ह कसे असते ते आज आपण पाहणार आहोत. ते चिन्ह प्रत्येक अक्षरासोबत कसं जोडलं जातं आणि स्वतःचा आवाज कसं देतं ते सुद्धा आपण पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूयात. बघ, ऐक, वाच. काय करायचं आहे? इथं जे चिन्ह दिलेलं आहे, अक्षर दिलेलं आहे ते बघायचं आहे, त्याचा आवाज कसा होतो ते ऐकायचं आहे आणि ते वाचायचं सुद्धा आहे. हे चिन्ह आहे ओ. काय आहे चिन्हाचं नाव बघा, ओ. आणि हे कशाचं बरं चिन्ह आहे तर मागील तासाला आपण जे नवीन अक्षर शिकलो होतो त्याचं हे चिन्ह आहे. त्याचं काय आहे? हे चिन्ह आहे. आता आपण हे चिन्ह प्रत्येक अक्षरासोबत कसं चिकटतं ते पाहूयात. हे चिन्ह ओ आहे आणि हा आहे घ. बघा, घ ओ, घ ओ, घ ओ, घ ओ, घो. काय तयार झाला? घो. काय झालं इथं? ओने स्वतःचा आवाज घ ला दिला आणि त्यामुळे घ मध्ये ओ मिसळला की आवाज तयार झाला घो. काय आवाज तयार झाला? घो. आता याच पद्धतीने आपण पुढची पण कृती करायची आहे. काय करायचं आहे तर ओ जोडून लिही. आपल्याला काय करायचं आहे? ओ हे स्वरचिन्ह जोडून लिहायचं आहे. कसं लिहायचं तर जसे क ओ, क ला ओ को. काय होणार आहे? क ला ओ को. तसंच आता आपण या सगळ्या अक्षरांना ओ स्वरचिन्ह देऊन बघायचं आहे. बघा आता कसं देते मी. उभी रेष आणि डोक्यावर तिरपी रेष. तुम्ही सुद्धा असंच हे स्वरचिन्ह सगळ्या अक्षरांना देऊन घ्या. मी पण तोपर्यंत या सगळ्या अक्षरांना ओ स्वरचिन्ह देते, मग आपण यांचं वाचन करूयात.
मी या सर्व अक्षरांना ओ स्वरचिन्ह दिलेलं आहे. तुम्ही सुद्धा या सगळ्या अक्षरांना ओ स्वरचिन्ह दिलेलंच असेल. आता आपण वाचून पाहूयात. म, म ला ओ मो, म, म ला ओ मो, ल, ल ला ओ लो, घ, घ ला ओ घो, र, र ला ओ रो, ब, ब ला ओ बो, न, न ला ओ नो, स, स ला ओ सो, प, प ला ओ पो, त, त ला ओ तो, च, च ला ओ चो, ळ, ळ ला ओ ळो, ह, ह ला ओ हो, झ, झ ला ओ झो, the, the ला ओ दो, ड, ड ला ओ डो, व, व ला ओ वो, ग, ग ला ओ गो, ध, ध ला ओ धो, य, य ला ओ यो, फ, फ ला ओ फो, ज, ज ला ओ जो, श, श ला ओ शो. याच पद्धतीनं तुम्ही सुद्धा वाचन करायचं आहे, जेणेकरून तुमचं वाचन सुधारणार आहे आणि ते पटपट देखील होणार आहे. तर ही अक्षरं तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. त्या प्रत्येक अक्षराला असं स्वरचिन्ह सुद्धा जोडा. बघा, ही जी अक्षरं आहेत ती जांभळ्या रंगामध्ये लिहिलेली आहेत, त्यामुळे पेन्सिलनं मी जो ओ दिला आहे तो स्पष्टपणे आपल्याला दिसत नाही, कारण की खाली पांढरा रंग नाही तर रंग आहे जांभळा, त्यामुळे दिसत नाही. पण जर मी हे स्केच पेनने किंवा पेनाने केलं असतं तर ते पुस्तकामध्ये दिसलं असतं, पण आपण पहिलीच्या विद्यार्थ्यांना पेन वापरायचा सल्ला देत नाही, म्हणून मी इथं पेन्सिल वापरलेली आहे. तर तुम्ही सुद्धा पेन्सिलनेच इथं गिरवायचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपली मिनाक्षीताई या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता आपण काही नवीन शब्द देखील वाचणार आहोत. तुम्ही सुद्धा ते शब्द नीट ऐकायचे आहेत आणि वाचायचे आहेत. शब्द वाचण्याचा प्रयत्न करायचा आहे. चला तर आपण काही शब्द वाचूयात.
कोकण, कोकण. खोके, खोके. गोठा, गोठा.
घोरपड, घोरपड. चोर, चोर. छोटा, छोटा. जोकर, जोकर. झोका, झोका. टोपी, टोपी. ठोसेघर, ठोसेघर. डोळा, डोळा. ढोल, ढोल. तोफ, तोफ. थोडा, थोडा. दोन, दोन. धोका, धोका. नोट, नोट. पोपट, पोपट. फोडणी, फोडणी. बोट, बोट. भोपळा, भोपळा. मोगरा, मोगरा. रोपटे, रोपटे. लोकर, लोकर. सोनेरी, सोनेरी. होडी, होडी. तुम्ही हे सर्व शब्द वाचा आणि वहीत लिहून घ्या. यामुळे तुमचा शब्दसंग्रह वाढणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला नवनवीन शब्दांची माहिती देखील होणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपली मिनाक्षीताई या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या पुढच्या व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद.